नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 21 डिसेंबर 2024. तर मित्रांनो, आज शनिवार असल्यामुळे पुणे गुलटेकडी हे मार्केट आज बंद असते, सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो माहितीच आहे. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक 28 क्विंटल, कमीत कमी 500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 3000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी काल दुपारनंतर आवक 16,160 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3110 रुपये क्विंटल. इंदापूर आवक 163 क्विंटल, कमीत कमी 500, सर्वसाधारण 1500, जास्तीत जास्त दर 5 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक 5 क्विंटल, कमीत कमी 1700, सर्वसाधारण 2600, जास्तीत जास्त दर 3500 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 11 क्विंटल, कमीत कमी 1200, सर्वसाधारण 2000, जास्तीत जास्त दर 2800 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 50 क्विंटल, कमीत कमी 1600, सर्वसाधारण 2300, जास्तीत जास्त 3100 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 402 क्विंटल, कमीत कमी 800, सर्वसाधारण 1900, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.